आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.
Gadchiroli जिल्ह्यातील शेकडो शेतकऱ्यांनी मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये शेकडो शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज केलेला आहे. परंतु सातबारावर नावे असलेल्या एकाच्या नावाने अर्ज सबमिट केलेला आहे. अर्जदाराचे नाव सातबारावर आहे, परंतु सातबारावर असलेली आराजी ही सातबारावर सामायिक क्षेत्र अशी नोंद केली असल्याने कुणाच्या तरी एकाच्या नावाने आराजी दर्शवण्यात येत आहे. सातबारा धारकाचे नाव या रकान्यामध्ये अर्जदाराचे नाव लिहिले असता आराजी शून्य दाखवते, त्यामुळे ऑनलाईन अर्ज सबमिट करता येत नाही. त्यानुसार सातबारावरील ज्या नावाने आराजी दर्शवले जाते ते नाव त्या ठिकाणी टाकलेले आहे. अर्जदाराचे नाव व सातबारामधील नाव यात फरक असल्याने महावितरण कंपनीने सदर अर्ज प्रलंबित ठेवला आहे. शंभर रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर सातबारावरील सर्व व्यक्तींची संमती ना हरकत प्रमाणपत्र सुद्धा जोडलेले आहे व डिमांड म्हणून बावीस हजार नऊशे एकाहत्तर रुपये ऑनलाईन पद्धतीने अनेक शेतकऱ्यांनी भरलेले आहेत. परंतु सदर अर्ज महावितरण कंपनीने पुढे फॉरवर्ड न केल्याने मागील तीन ते चार महिन्यांपासून शेतकऱ्यांचे मागेल त्याला सौर पंप योजना अर्ज प्रलंबित आहेत. शेतकऱ्यांच्या शेतावर सोलर पंप न बसवल्याने शेतीचा हंगाम जवळ असल्याने शेतकरी शासनाच्या या योजनेपासून वंचित राहत आहे. पुढे महावितरणच्या या धोरणामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होणार आहे. वास्तविक ऑनलाईन फॉर्म भरताना अर्जदार व सातबारा नाव वेगळे असल्याने त्याच वेळेस अर्ज सबमिट व्हायला नको होता, परंतु दोन्ही नाव वेगळे असताना सुद्धा अर्ज सबमिट होत आहे. याचा अर्थ जे संमतीपत्र जोडलेले आहे त्यानुसार अर्ज मंजूर होणे अभिप्रेत आहे. याबाबत तहसीलदार यांना भेटून विचारले असता सहमतीपत्र त्याच्यासाठी जोडले जाते. सातबारामध्ये सामायिक क्षेत्र दर्शवल्याने कोणाच्याही एकाच्याच नावाने आराजी दर्शवलेली जाते असे तहसीलदारांचे म्हणणे आहे. कदाचित हा महावितरण कंपनीच्या पोर्टलचा दोष असावा असे त्यांनी सांगितले. त्यामुळे या योजनेसाठी लागणारी रक्कम भरलेली असून व लागणारी सर्व कागदपत्रे अर्जासोबत सादर केलेली असताना सुद्धा जर अर्ज मंजूर होत नसतील तर शेतकऱ्यांनी काय करावे? ही समस्या गडचिरोली जिल्ह्यातील अनेक तालुक्यात निर्माण होत आहे. तरी राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या या समस्याकडे लक्ष देऊन तत्काळ ही समस्या दूर करावी अशी मागणी राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रणय खुणे, राष्ट्रीय प्रवक्ता ज्ञानेंद्र विश्वास, विदर्भ अध्यक्ष जावेद सय्यद, विदर्भ कार्याध्यक्ष नेताजी सौंदरकर, प्रदेश उपाध्यक्ष भारत खटे, राहुल भाऊ झोडे, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष मनीषा मडावी, जिल्हाध्यक्ष रमेश अधिकारी, जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा वाघाडे, नानूभाऊ उपाध्ये, महेश अलोने, चामोर्शी तालुका अध्यक्ष कालिदास बनसोड, भामरागड तालुका अध्यक्ष भीमराव वनकर, वडसा तालुका अध्यक्ष रजनीकांत गुरनुले, कुरखेडा तालुका अध्यक्ष रुपाली कावळे, अहेरी तालुका अध्यक्ष नागेश मडावी यांनी केले आहे.
आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.